समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचे न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज संपादक शशिकांत राजवंत नागठाणे तालुका पलूस येथील कृष्णा नदी पात्रामध्ये एका वयोवृद्ध व्यक्तीचा मृतदेह आढळल्याची घटना शुक्रवार दिनांक वीस जून रोजी घडली असून आजारपणाला कंटाळून सदर वृद्ध व्यक्तीने आत्महत्या केली असण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे वसंत आकाराम पाटील असे मृत व्यक्तीचे नाव आहे घटनास्थळावरून व भिलवडी पोलीस ठाण्याकडून मिळालेली माहिती अशी की वसंत आकाराम पाटील वय वर्ष एकोणऐंशी हे बोरगाव तालुका वाळवा येथील रहिवासी असून काही दिवसांपूर्वी त्यांची अँजिओप्लास्टी सर्जरी झाली होती गेले चार पाच दिवसांपासून ते अस्वस्थ असल्याचे जाणवत होते अस् त्यामुळे त्यांना रात्रीची झोप देखील लागत नव्हती सोमवार दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी ते घरामध्ये कुणालाही न सांगता रात्रीच्या वेळी घरातून निघून गेले त्यानंतर रात्रभर शोधाशोध केली असता ते कोठेही मिळून ना आले नाहीत पाटील कुटुंबियांनी त्यानंतर इस्लामपूर पोलीस ठाणे येथे सदर व्यक्ती बेपत्ता असल्याबाबतची फिर्याद दाखल केली होती शुक्रवार दिनांक वीस जून रोजी सकाळी वसंत पाटील यांचा मृतदेह नागठाणे मळी भागामध्ये कृष्णा नदी पात्रामध्ये आढळून आला सदर घटनेची माहिती मिळताच भिलोडी पोलिसांनी घटनास्थळी तात्काळ भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली नागथाने गावचे पोलीस पाटील दीपक कराडकर यांनी वाळवा येथील श्री रेस्क्यू टुमला याची माहिती दिली सदरच्या टीममधील श्रीकांत ठिगळे अभिजित माने रवी हेळवी धनराज तापोळे यांनी रेस्क्यू करीत सदरचा मृतदेह नदीपात्रातून बाहेर काढला त्यानंतर पोलिसांनी पंचनामा करून सदरचा मृतदेह भिलोडी प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये शवविच्छेदनासाठी आणण्यात आला शवविच्छेदनानंतर सदरचा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला दरम्यान सदर घटनेची हो, फिर्याद मैताचे नातू सुमित सुहास पाटील वयवर्ष एकवीस राहणार बोरगाव यांनी भिलोडी पोलिसात दिली असून घटनेचा अधिक तपास भिलोडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार अरविंद कोळी हे करीत आहेत क्रांती सूर्य न्यूज संपादक शशिकांत राजवंत सबस्क्राईब करा बेल आयकनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका